शिवजयंती उत्सव समिती नेरळ आयोजित शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ते तीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. विशेष आकर्षण विनोदवीर भाऊ कदम यांचे गाजलेले नाटक करून गेलो गाव. शनिवार दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज मैदान नेरळ येथे. नेरळ शहरात भरवण्यात येत असलेला बुधवार आठवडी बाजार कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी व्यापारी वर्गाकडून करण्यात आली आहे. यासाठी व्यापारी वर्गाकडून नेरळ ग्रामपंचायत सरपंच तसंच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांच्याकडे एक निवेदन देण्यात आलंय. बुधवार आठवडी बाजारात चोरीचं प्रमाण वाढलं असून महिलांचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यातच परप्रांतीय हातगाड्या धारकांमुळे वाहतूक कोंडी आणि व्यापाऱ्यांनाच आरेरावीची भाषा केली जाते. यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीनं हा बाजार बंद व्हावा म्हणून ही मागणी पुढे आली आहे. नेरळ शहरात भर रस्त्यावर अनेक वर्षांपासून दर बुधवारी सकाळपासून आठवडा बाजार भरतो. ग्रामीण भागात भरणारे आठवडा बाजार भाजी खरेदीसाठी सुरू करण्यात आले होते. मात्र या बाजारात परप्रांतीय विक्रेते भाजी, खाद्यपदार्थ सोडून वेगवेगळ्या वस्तू विक्रीसाठी ठेवतात. यामुळे येथील फुटपाथ आणि रस्ता या बाजारामुळे व्यापून जातो. नेरळ येथील जुना बाजारपेठ येथे भरवण्यात येत असलेला आठवडा बाजार यामुळे अरुंद रस्ता आणखीनच अरुंद होत चाललाय आणि येथे चालणं देखील मुश्किल होत चाललंय. शिवाय या गर्दीचा येथील नागरिकांना मनस्ताप भोगावा लागतोय. लाखो रुपये खर्चून खरेदी केलेल्या दुकानाजवळ व्यापारी वर्गाची वाहनं देखील या बाजारात येऊ शकत नसल्यानं अनेक अडचणींचा सामना व्यापारी वर्गाला करावा लागतोय. सोने चांदीची दुकानं येथे असल्यानं भर दिवसा सोने लुटून नेण्याचं समोर आलं होतं. ग्रामपंचायत प्रशासन यांचे योग्य नियोजन नसल्यानं या बाजाराला वेळीच आवर घालण्यात ग्रामपंचायतीला देखील अपयश आलंय. बुधवार सकाळी सात वाजल्यापासून सुरू होणारा हा बाजार रात्री उशिरापर्यंत सुरू असतो. यामुळे या रस्त्यावरून चालणं कठीण होतं. बाजारात होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन चोरीचे प्रकार देखील घडतात. यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे. मंगळसूत्र चोरी, पाकिट चोरी असे प्रकार अनेक वेळा या बाजारात घडलेत. एकदा तर एका व्यक्तीनं महिलेचा गुरखा घालून महिलेलाच लुटलं होतं. त्यामुळे महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला होता. या रस्त्यावर असलेल्या सोसायट्यांमधून बाहेर पडणं देखील कठीण होतं. लहान मुलांचे तर खूप हाल होतात. यामुळे येथील व्यापारी वर्गानं आता नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी आणि नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांची भेट घेत नेरळ बुधवार हा आठवडी बाजार कायमस्वरूपी बंद करावा अशी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी निवेदन देत असताना नेरळ व्यापारी फेडरेशनचे अध्यक्ष मनोहर अहिरे, प्रीतम गोरी, विशाल साळुंके, जैद नजे, रवी कटारिया, रवी जैन, पंढरी हजारे, संजू जैन यांसह अनेक व्यापारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी जयद नजे, नेरळ बाजारपेठेत माझी दुकान आहे. मी एक व्यापारी आहे. इथे बुधवारी बाजार जो भरतो त्याच्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होतात. दुकानात गिऱ्हाईकाला यायला जागा राहत नाही, भरपूर ट्रॅफिक पण होते आणि चोरीमारीच्या भरपूर वेळा घटना घडलेल्या आहेत. जास्त करून लेडीजच्या पाकिटमारीच्या घटना घडलेल्या आहेत. तर आमची या माध्यमातून ग्रामपंचायतला व पोलीस स्टेशनला व सर्व यासाठी नेरळ व्यापारी फेडरेशनची आमची ही मागणी आहे का हा बा बुधवारचा बाजार बंद करण्यात यावा.
मी रवी जगदीश कटारिया, नेरळ बाजार जुन्या बाजारपेठेतील दुर्गा सेल्स या दुकानाचा मालक. माझ्या दुकानात यायला बुधवारच्या बाजारी कस्टमरला लय त्रास होतो व त्याला वस्तू घेऊन जाण्यासाठी कोणतीही गाडी आतमध्ये न ये येऊ द्यायला ग्रामपंचायतनी बॅरिकेज लावून रस्ता बंद करण्यात आला होता. लास्ट टाईम मी स्वतः अर्ज देऊन तो बॅरिकेज काढण्यात आला, पण त्याला पर्याय म्हणून ग्रामपंचायतनी बुधवार बाजारावरती काही ॲक्शन न घेता मला बॅरिकेज हटून माझी गाडी आतमध्ये आताही येत नाही. बुधवारी माझा काही बिझनेस होत नाही. त्यासाठी मुख्यतः मी व्यापारी फेडरेशनकडे मागणी केली होती का ह्याचा मला पर्याय काढून द्यावा. तर व्यापारी फेडरेशनतर्फे मला सांगितण्यात आला का तुम्हाला याच्याबद्दल आपण ग्रामपंचायतला अर्ज करून त्याच्या मुख्यतः बाजार अख्खी बंद करण्यात येईल बुधवारची, अशी माझी प्रशासनाकडे विनंती आहे का ह्याच्यात माझा सहकार्य करण्यात यावा.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.